दुधावर जाड साय हवे? मग हा व्हिडिओ नक्की बघा. रोज अशी जाड साय मिळवाल तर घरचं पांढरं शुभ्र लोणी आणि खमंग साजुक तूप नक्कीच मिळवाल. पातेल्याच्या तळाशी थोडं पाणी घालून मग त्याच्यात दूध ओतायचं, म्हणजे तापवताना दूध तळाशी लागत नाही. अगदी मंद आचेवर दूध उकळू द्यायचं आणि नंतर पहिली उकळी आली की अजून 3-4 मिनटं उकळायचं आणि गॅस बंद करायचा. दूध गरम असताना त्याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. दूध कोमट झालं की जाळी असलेलं असं झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 8 तास दूध फ्रीजमध्ये. जर दूध कशाला लागलंच मध्ये तर साईला धक्का लागणार नाही असं हळूच पातेल्यातनं काढून घ्यायचं. 8 तासानंतर किती मस्त साय आली आहे बघा. मी या पातेल्यातलं दूध थोडं वापरलं होतं तरीसुद्धा. हां, दुसऱ्या पातेल्यामध्ये ही साय आणि थोडंसं दूध असं काढून फ्रीजमध्ये जमा करायचं. ही माझी 5 दिवसांची जमवलेली साय आहे, अगदी व्यवस्थित राहते. त्याला विरजण लावून मिळालेलं पांढरं शुभ्र लोणी आणि खमंग साजुक तूप नक्की बनवा.